नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
तू तर लय माझा जीव म्हणलीस आणि तुला महादेव माहित नाही.
गोदावरी नदी ना?
अगं इथे एक होता ग.
नाही नाही
महादेव नदी होता इथे.
कमल तू वरील
तिथला तिथला मला माहित आहे.
हे आहे जामबेट येथील सोमनाथ महादेव मंदिर. खूप जुन्या काळातील हे बांधलेलं आहे. तुम्ही आत गेल्यानंतर बघू शकता. हे पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि आता थोडंसं हे मंदिराचा जे परिसर आहे ते आता रिनोव्हेशन केलेलं आहे. पण आतमध्ये जर बघाल तुम्ही तर पहिलेचे जे दगडापासून बनवलेले मंदिर असायचे ना, तसंच आहे.
हो.
फक्त बाहेरचा तेवढा भाग त्यांनी रिनोव्हेशन केलेला आहे, आतमध्ये जशाच तसं ठेवलेलं आहे. आणि इथे आहे दत्तात्रय मंदिर. दर्शन वगैरे आमचं छान झालेलं आहे आणि आम्ही गोदावरी नदीच्या आता त्या किनारी जाणार आहे या लाकडाच्या बोटमध्ये बसून. ह्या परिसराचं नाव जांभूळ बेट असं आहे, कारण इथे पूर्वी ना खूप जांभळीचे झाडं होते, त्यामुळं इथं त्याची बागायत होती आणि त्यानंतर मग ह्याचं नाव जांभूळ बेट असं पडलेलं आहे. तर आम्ही आता या बोटीमध्ये बसून त्या बाजूला जाणार आहे आणि तिथे आहे हनुमान मंदिर. त्या किनारी गेल्यानंतर ते पण मी तुम्हाला दाखवेलच थोड्या वेळामध्ये. आता आम्ही बोटीमध्ये बसलेलो आहोत सर्वजण आणि आता नदीच्या त्या बाजूला जाणार आहोत. आणि ते माझ्या चार आत्या आणि ती माझी मोठी ताई आहे.
गेला झाली झाली गेल्या जाय ना खाऊ माणूस.
हा, जाते जा की.
टाक्यामध्ये काय हो?
मोटर आहे त्याला खाली, मोटर बांधून सोडली ते
पाण्याच्या
पाणी.
डोळ्यात पाणी ऐक,
आहे ते वाळू उपसार काय पाणी गडून गडूळ होते वाळू उपसल्यावर. केले की पहिलं.
चाटून जरा
त्यावेळेस तिकून आलता वाटत, तिकून आलता त्यावेळेस.
जास्त पाणी आल्यावर.
हे जास्तच आहे मा, हे का कमी पाणी नाही का?
हर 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 महादेव, जय गंगा माता की
जय.
सुमनबाई अक्षय टोकऱ्यानं जाते पावसाळ्यात.
हिवाळ्यात चालू असत.
हिवाळ्याचा.
कोण बाई
पहिले इतकं पाणी राहत नव्हतं जे बा.
ते बंधारा
टोकऱ्यानं काळ्याच्या धानवर
अडवली ना खाली धरण, बंधारा अडविल्यामुळं
केल्यानं पाणी जास्त झालं त्या डिग्रजचा.
बंधारा केले ना.
तुमच्या तिथे बाई आव- अडवलेलं आहे की काळ्याचं धानर आहे की काय ते समोर
हा.
नाही, हे मुंबर आहे, मुंबर.
दिसालेलं
मुंबई.
मुंबई का?
आणि हे जे पाण्यामध्ये झाडं बघताय ना तुम्ही, हे सर्व जांभळीचे झाडं आहेत.
मी आता पोहोचलेले आहोत या बाजूला आणि तुम्ही बघू शकता किती छान अशी इथे झाडी आहे. छान असं हिरवगार परिसर आहे आणि इथे ना पूर्ण जांभळीचे झाड होते. आत्ता थोडे इतरही लावलेले आहेत. बेट असं. आणि आता इथे आहे मारुती मंदिर.
हे जांभूळ बेच संवर्धन समिती बघ इकडची घे.
आंटी आई, संध्या आई, अं, स्वयंपाक झाला? आताच कर, आताच कर नका म्हणा, उशीर होती यायला.
थोडा उशिरा करा मग.
तर झोपा एक एक झोप घेऊन. हो.
काय नाही नाव जांभूळ बेट काय थोडे थोडे दिसाले, दुसरे झाड लई लावले.
हे मला हात बी सोडायला झालाय खाली.
आम्ही एकदा आल्या होत्या ग बाई ते
ते सा- पदर आहे का?
त्या परिसरामध्ये खूप असे माकडं होते. आम्ही खायचं काही सामान आणलं होतं तर ते बघत होते, तर आम्ही
कुठं आहे तो वानर?
मला घेऊन जाईल वानेर त्या पणी सहित.
पदराखाली असं लपून त्याला घेऊन जात होतो, कारण हातामध्ये दिसलं ना ते घेऊन जायचे.
कुठं आल्या तुम्ही?
आम्ही जांभूळ बेटात आलो आहोत.
जांभूळ बेटा
बघा ना,
आणि ते मी मुद्दामूनच
बेटामध्ये आहे.
कसा सुंदर
काय आहे इथे?
त्याला विचारत होते इथे काय आहे, इथे काय आहे, त्यांनी
सरोवर आहे बघा ना, किती छान आहे
मारुतीचं मंदिर आहे.
बोलावं म्हणून.
बघा ना, किती जंगल सुंदर आहे बघा ना.
आणि छान इथं
किती छान वाटायला. कापूर लाव दे की. उदबत्त्या कापूर.
तिथं ठेवल्या ते वानेर येऊन नेईल उचलून कॅरी बॅगा.
नाही, मामा आहेत की तिथं.
मामा बसले की.
इथे ना छान असे झाडाला झोके बांधलेले होते, तर आम्ही ते झोके पण खेळले. किती वर्षानंतर आम्ही हे असं झोक्यावर बसून खेळले. पूर्वी ना खूप असे झोके वगैरे बांधायचे, पण हल्लीच्या काळामध्ये खूप असं कमी झालेलं आहे झोके बांधणं. पण छान वाटत होतं, खूप वर्षानंतर असे आम्ही झोक्यावर बसून झोके खेळले. आणि इथे माझी एक आत्या आणि एक ताई बसलेली आहे आणि मी. दर्शन वगैरे घेऊन आम्ही परत रिटर्न आलो. आणि हे आहे आमच्या आत्याची शेती. तर आम्ही तिथे गेलो, तिथे छान चिकूचे झाडं वगैरे लावलेले होते, वांगी ते आम्ही तोडली. छान मस्त एन्जॉय केला आजचा दिवस. हे आहेत चिकूची झाडं आणि खूप चिकू असे लागलेले होते. तर आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. बाय.